Smart Ahmednagar News.
Ravindra Bhavan, Madgaon, Goa येथे दिनांक तेवीस ते पंचवीस जानेवारी रोजी झालेल्या रोटरी इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट तीन हजार एकशे बत्तीसच्या अठराव्या डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्समध्ये अंधमुक्त विलेज संकल्पना कार्यक्रम प्रभावीपणे राबवून अनेक गावे अंधमुक्त केल्याबद्दल रोटरी क्लब ऑफ शेवगाव सिटीचा सन्मान करण्यात आला. अध्यक्षस्थानी रोटरी इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट तीन हजार एकशे बत्तीसचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रो सुधीर लातुरे होते. तसेच रोटरी क्लब ऑफ शेवगाव सिटीचे तत्कालीन अध्यक्ष रो बाळासाहेब चौधरी यांनी वर्ष दोन हजार वीस एकवीस पासून अंधमुक्त विलेज संकल्पना राबवण्यास सुरुवात केली होती. आजपर्यंत बुधराणी हॉस्पिटल, पुणे यांच्या वतीने आणि मदतीने मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराच्या माध्यमातून चौधरी यांनी तीस हजार पेक्षा जास्त रुग्णांची मोफत नेत्र तपासणी, दहा हजार पेक्षा जास्त नेत्र शस्त्रक्रिया, तीनशे पेक्षा जास्त मोफत नेत्र शिबिरे घेतली. तसेच अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अडीचशे पेक्षा गावे अंधमुक्त करण्याचा प्रयत्न केला. या कार्याची दखल घेऊन अंधमुक्त विलेज संकल्पना ॲव्हेन्यू डिस्ट्रिक्ट चेअरमॅन रो बाळासाहेब चौधरी व शेवगाव रोटरी क्लब पदाधिकाऱ्यांचा गोवा येथे सन्मान करण्यात आला. यावेळी शेवगाव रोटरीचे अध्यक्ष रो युसुफ पठाण, तसेच माजी अध्यक्ष रो भागनाथ काटे, तसेच रो डॉक्टर काकासाहेब लांडे, रो बशीरभाई आदी यावेळी उपस्थित होते. निवेदिता भिडे, इंदुमती काटदरे, सोनाली कुलकर्णी, मराठे सर, ॲडमिरल चेतन यांचे व्याख्यान झाले. तसेच डिस्ट्रिक्ट कॉन्फरन्ससाठी रो संगीता लातुरे, मराठी ॲक्ट्रेस सोनाली कुलकर्णी, डीजी रो जयेश पटेल, डीजीएन रो क्षितिज झावरे, तसेच रो मधुरा झावरे, I P D G row doctor Suresh Sabu, तसेच पीडीजी रो ओमप्रकाश मोती पवळे, पीडीजी रो दीपक पोफळे, तसेच पीडीजी रो हरीश मोटवाणी, पीडीजी रो प्रमोद पारीख, पीडीजी रो स्वाती हेरकळ, तसेच डी सेक्रेटरी रो राजगोपाल तापडिया, एजी रो ईश्वर बोरा, रो सतीश लोणीकर, रो सुनील माहेश्वरी, रो संतोष कासले, तसेच रोटरी इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट तीन हजार एकशे बत्तीस मधील महाराष्ट्रातील अकरा जिल्ह्यांमधून एकशे दोन क्लबचे रोटरी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. अंधमुक्त विलेज संकल्पना हा कार्यक्रम पुढील काळात सातत्याने रोटरी इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट तीन हजार एकशे बत्तीस अंतर्गत महाराष्ट्रातील अकरा जिल्ह्यातील एकशे दोन क्लबमधील सदस्य व पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन जास्तीत जास्त गावे अंधमुक्त करण्याचा संकल्प बाळासाहेब चौधरी यांनी केला आहे. अमरापूर प्रतिनिधी समीर शेख.